नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं learn English या youtube चॅनलवर. तर आज आपण शिकणार आहे का इंग्रजी वाचन कसं करायचं. तुम्ही मला रोज 10 मिनिट वेळ द्या, मी तुम्हाला इंग्रजी वाचन पूर्ण प्रकारे शिकवतो. आज पहिला क्लास आहे, मी बिलकुल बेसिकपासून शिकवणार आहे. असं समजतो मी का तुम्हाला काहीही इंग्रजी वाचता येत नाही, तर मी बिलकुल बेसिकपासून शिकवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक ऐका, तुम्हाला फक्त ऐकायचंच काम करायचं आहे. होऊ शकते तुम्हाला थोडंसं बोर मारेल, पण व्हिडिओ पूर्ण ऐका, कारण आजचा बिलकुल बेसिकचा क्लास आहे. जर तुमचं बेसिक पक्कं झालं तर तुम्ही मोठाले मोठाले इंग्रजीचे वाक्यसुद्धा चांगल्या प्रकारे वाचू शकाल. तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. त्यापूर्वी नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ त्यांना शेअर करा ज्यांना इंग्रजी वाचनाची, लिहिण्याची, बोलण्याची आवड आहे. म्हणजे त्यांना पण इंग्रजी वाचता आली पाहिजे, बोलता आली पाहिजे. चला तर व्हिडिओला स्टार्ट करू. बघा, हे इंग्रजीचे 26 अल्फाबेट आहे. तर या अल्फाबेटमध्ये 5 स्वर आहे. तर ते 5 स्वर म्हणजे कोणते आहे बघा, A E I O U हे 5 स्वर आहे आणि बाकी कॉन्सनंट आहे. तर बराबर लक्षात ठेवा, A E I O U 5. आपण या स्वरांचा उपयोग करून आता आपण या अल्फाबेटचा उपयोग करून 2 लेटरचे शब्दाची आपण वाचन शिकणार आहे. तर बघा कसे वाचायचे. तुम्ही फक्त वाचनावर लक्ष द्या, इंग्रजी वाचनावर. मराठीचे अर्थ नाही लक्षात ठेवले तरी चालते. तर बघा, पहिल्या नंबरवर आहे ईट. ईट म्हणजे ते होते, ईट. इन म्हणजे आत, is, is म्हणजे आहे, ॲम, ॲम म्हणजे पण आहे, ॲन म्हणजे एक, ॲट म्हणजे येथे, बी म्हणजे होणे, बाय म्हणजे जवळ किंवा द्वारा. तर तुम्ही फक्त इंग्रजी शब्द लक्षात ठेवा. ईट वाचन करा, माझ्या पाठोपाठ म्हटलं तरी चालते. म्हणा it, in, is, am, an, at, be, by. Do म्हणजे करणे, गो म्हणजे जाणे, ही म्हणजे तो, मी म्हणजे मला, माय म्हणजे माझे, नो म्हणजे नाही, ऑफ म्हणजे चा किंवा चे, ऑन म्हणजे वर. तर इंग्रजी वाचनावर लक्ष द्या. Do, go, he, me, my, no, off आणि ऑन. नंतर पाहू आपण ऑर म्हणजे किंवा, सो म्हणजे म्हणून, टू म्हणजे कडे किंवा पर्यंत, अप म्हणजे वर, अस म्हणजे आम्हाला, वी म्हणजे आम्ही, इफ म्हणजे जर, ॲज म्हणजे म्हणून.
म्हणा or, so, to, up, us, we, if आणि ॲज. आता पाहू आपण आ, ए एचले कसं वाचायचं. आ म्हणजे उद्गार असा निघणार आपल्या तोंडातून, अरे रे रे, अशा वेळी याचा उपयोग होतो. आ. हो, हो म्हणजे अरे, लो म्हणजे पहा, मा आईसाठी वापरतो, पा वडिलासाठी वापरतो, ऑक्स बैलासाठी म्हणजे ऑक्स म्हणजे बैल, औ म्हणजे अरे रे, श म्हणजे श असं. तर तुम्हाला फक्त इंग्रजीच वाच म्हणजे इंग्रजीचे जे 2 लेटरचे वर्ड आहे याच्यावरच तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. आ, ओ, लो, मा, पा, ऑक्स, औ आणि श. यी म्हणजे तुम्ही, यो म्हणजे अरे, मित्रामध्ये आपण म्हणतो यो यो. टा म्हणजे धन्यवाद, टाटा म्हणतो ना, धन्यवाद. हा हसण्यासाठी वापरतो, हा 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 असं. अहा म्हणजे थांबतो ना, अहा असं म्हणतो ना. अम हे पण शब्द बोलता बोलता जेव्हा आपण अटकतो म्हणजे थांबतो तेव्हा अम म्हणले जाते. एक्स म्हणजे पूर्वीचा, ॲड म्हणजे जाहिरात. तर इंग्रजी शब्द वाचायचा प्रयत्न करा. यी, यो, टा, हा, अह, अम, एक्स आणि ॲट. ला संगीताचा सूर, रे संगीताचा सूर, मी, मी पण संगीताचा सूर, डो किंवा डू पण म्हणू शकता, संगीताचा सूर. टी, टी हा पण संगीताचा सूर आहे. ए म्हणजे होय. न्यू, NU new Greek अक्षर आहे. आणि ची म्हणजे जीवनशक्ती, चायनीजचा शब्द आहे या. तर म्हणा ला, रे, मी, डू किंवा डो, टी, ए, न्यू आणि ची. झा म्हणजे पिझ्झा आहे आणि स्लॅक पण आहे. स्लॅक म्हणजे अपमानित जेव्हा करते ना, शिवा वगैरे देते तेव्हा असा शब्द वापरतात, झा. अन नाही किंवा विरुद्ध. अल म्हणजे देव, जे अरबिक भाषेमध्ये अल म्हण अल, अल हबीबी, अल अबिरा असा. ID म्हणजे मनाचा भाग.
जो, जो प्रियकर किंवा प्रेयसी. ला पहा किंवा सूर. ली लिथियम धातू आहे हा. आणि म्यू म्हणजे ग्रीक अक्षर आहे. तर इंग्रजी वाचन बघा. झा अन, झा अन, अल, I D, जो, ला, ली आणि म्यू. आता आपण पाहू ने म्हणजे नाही, ओई म्हणजे समुद्र, ऑय म्हणजे अरे रे, ओम, ओमचा उच्चार म्हणजे मंत्र, ऑप म्हणजे कला प्रकार आहे, पे म्हणजे हिब्रू अक्षर आहे हे, पाय गणितातला तो पाय असते ना असा, आणि सी म्हणजे संगीताचा सूर. माझ्या पाठोपाठ म्हणा ने, ओई, ऑय, ओम, ऑप, पे, पाय, सी. अर, अर थांबताना म्हणतो आपण अम असं. ॲट शिक्षणाचं ते शॉर्टकट आहे एक लघुरूप, ॲट म्हणजे एज्युकेशन असं. एक्स म्हणजे पूर्वीचा, अ अरे रे, ॲक्स म्हणजे कुऱ्हाड, बो म्हणजे मित्र. आजकाल खूप सारे जण म्हणतात ब्रो, तर तो मोठा अक्षर झाला. आपण आज दोनच शब्दाचे अक्षर शिकतो म्हणून बो. डा म्हणजे वडील आणि डे पासून. तर म्हणा माझ्या पाठोपाठ म्हणा अर, ॲक्स, ऑ, ॲक्स, बो, डा आणि डे. एल म्हणजे देव, एम हे अक्षर आहे एम, एन, यू म्हणजे छे, फा संगीताचा सूर आहे, गा ध्वनी आहे, का म्हणजे आत्मा, इजिप्शियन लोक आत्म्याला का म्हणतात, ओ म्हणजे पहा. तर म्हणा एल, एम, एन, यू, फा, गा, का आणि लो. या म्हणजे तू किंवा अरे, ॲप म्हणजे पोटाचा स्नायू, ते सिक्स ॲप म्हणतो ना आपण ते. ॲग म्हणजे शेती, ॲग्रिकल्चरचा शॉर्ट फॉर्म. एट जे आणि, लॅटिन भाषेत एट म्हणतात आणीला. आर म्हणजे समुद्री चोरांचा हाक, बा म्हणजे बाबा, बाय उभयलिंगी आणि क्यू रासायनिक चिन्ह कॉपरचं.
या म्हणा, माझ्या पाठोपाठ म्हणा. या, ॲब, ॲक, ॲट, अ, आर, बा, बाय आणि क्यू. आता म्हणा झी म्हणजे ग्रीक अक्षर आहे, झू व्हिएतनामी चलन आहे, डू किंवा डो, डू म्हणजे करणे आणि डो म्हणजे सूर म्हणजे आई, ना म्हणजे नाही, टी म्हणजे संगीताचा सूर, वी म्हणजे आम्ही, यी म्हणजे तुम्ही. तर म्हणा झी, झू, do, मा, ना, टी, वी, यी. अन म्हणजे नाही, रे संगीताचा सूर आहे, श आणि ऐ म्हणजे होय. तर म्हणा अन, रे, श, ए. अशा प्रकारे आपण 2 लेटरचे आज शब्द पाहिले. ह्याचा तुम्ही 3 वेळा हे शब्द म्हणा, म्हणजे काय होणार, तुम्हाला सवय होणार. आणि जेव्हा तुम्ही आता आपण शिकणारच आहे इंग्रजी वाचायचं, त्यावेळी याचा उपयोग होणार. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या शब्दाचा सराव करत राहा, म्हणजे तुम्हाला पटकन इंग्रजी वाचता येईल. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सराव करा.